लक्ष्मी मार्केट जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस तिरंगा चौक फुलारी कॉर्नर ते महानगरपालिका अर्धवट डांबरीकरण केलेल्या रस्त्याचे विद्रोपीकरण होत आहे. सांगली Miraj आणि कुपवाड महानगरपालिका मार्फत शहरपातळीवर रखडलेल्या रस्त्याच्या कामाची पूर्तता केली जात असून, मागील आठवड्यात जुन्या फायर ब्रिगेड ऑफिस समोरील Tiranga Chowk Phulari corner traffic police कक्षापासून चारचाकी गाडी पार्किंग फुटपाथपर्यंतचा पूर्ण रस्ता डांबरीकरण करण्याचे सोडून फक्त रस्त्याचा मधला पट्टा रस्ता डांबरीकरण करण्यात आला आहे. त्यामुळे सदरचा रस्ता डांबरीकरण होऊन देखील साईड पट्टा न घेतल्याने विद्रूप दिसत आहे. त्याचप्रमाणे पावसाळ्यात सदर रस्ता न केलेल्या साईड पट्ट्यावर पाणी साठून चिखलाचे साम्राज्य होणार आहे आणि त्याचा त्रास भागातील व्यापारी, ग्राहक, येणारे जाणारे पादचारी व पार्किंग करणाऱ्या वाहनांना होणार आहे. आणि हा रस्ता संपूर्ण फुटपाथ पर्यंत करण्याचा सोडून अर्धवट रस्ता करण्यामागील महानगरपालिकेचे गौडबंगाल कळत नाही. अशा मनमानी अर्धवट रस्त्याची खुमासदार चर्चा त्या भागातील व्यापारी व रहिवासी यांच्या मध्ये रंगताना दिसत आहे. महानगरपालिका प्रशासन आता तरी जागे होऊन त्या रस्त्याला न्याय देतील काय? उर्वरित रस्ता पूर्ण डांबरीकरण करण्याची मागणी तेथील रहिवासी व व्यापारी Miraj उप आयुक्त यांच्या निदर्शनास आणून महानगरपालिकेला करणार आहेत. प्रत माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे, नगररचना अभियंता, सांगली Miraj कुपवाड महानगरपालिका आयुक्त, बांधकाम विभाग अधिकारी या विभागांना निवेदनद्वारे कळविण्यात आले आहे.